नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अनेक मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसतात. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील अनेक मालिका अव्वल स्थानावर असून अशातच शशांक केतकर आणि शिवानी मुंडेकर यांची मुरांबा ही मालिका प्रेक्षकांना खूपच आवडते. रमा व अक्षय हे पात्र साकारून शशांक आणि शिवानी यांची जोडी खूपच लोकप्रिय ठरलेली आहे. पण अशातच आता अभिनेते शशांक केतकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या मुरांबा या मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात रमा आणि अक्षय यांच्या जीवनात चांगले दिवस आले असून सध्या या मालिकेत पॉझिटिव्ह ट्रॅक सुरू आहे आणि मालिकेत हेच वळण पाहून प्रेक्षक प्रचंड आनंदी होते. मात्र ट्विस्ट येणार नाही ती मालिका कसली असं म्हणत लेखकाने प्रेक्षकांच्या तोंडाला पान पुसत थेट रमाचा अपघातच दाखवलेला आहे. मात्र तो अपघातही इतका बालिश पद्धतीने दाखवण्यात आलाय की नेटकऱ्यांना हसावं की रडावं हेच कळत नाही. मालिकेच्या नव्या प्रोमोत अक्षय रमासाठी फुलाचा गुच्छ घ्यायला जातो, मात्र रमा तर थेट रस्त्याच्या मधोमध चालताना दिसते व मागून येणारी गाडी तिला उडवून टाकते आणि ती थेट दरीत जाऊन पडते. ती त्यावेळी इतकी उंच उडते की तिचा अपघात झाला यावर विश्वास ठेवणं देखील कठीण वाटतंय. रस्त्याच्या बाजूला असलेलं कुणीही तिच्या मदतीसाठी धावत नाहीत. यावर आता नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देत चॅनलला प्रश्न विचारलेले आहे. एका नेटकऱ्याने लिहिले, हा तर मूर्खपणाचा कळस झाला, किती तो फालतूपणा दाखवायचा. आणखी एकाने लिहिलंय, वाटलंच होतं अशी काहीतरी घाण करतील, चांगलं काही दाखवतच नाहीत. आणखी एकाने लिहिलंय, बंद करा आता ही सिरियल, उगीच पाणी टाकून वाढवलं जातंय. तर दुसऱ्याने लिहिलंय, आता हिची स्मृती जाणार, रमा तर एकदम सुपरमॅन सारखी उडते आणि हा वरून रमा रमा ओरडतोय. आणखी एकाने लिहिलंय, जरा दोन दिवस चांगलं दाखवू शकत नाही, आम्ही प्रेक्षक वेडेच आहोत असं या मालिकावाल्यांना वाटतं. अशा प्रतिक्रिया देत नेटकरी शशांक केतकर आणि शिवानी मुंडेकर यांच्या मुरंबा या मालिकेवर प्रचंड संतापलेले आहेत. आता पुढे मुरंबा या मालिकेत कुठला ट्विस्ट येणार हे पाहणं प्रेक्षकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला मुरंबा या मालिकेत आलेल्या ट्विस्टबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.